रैवते इति नाव आपतपनिवारी मोरया दर्शन या मोरया दर्शन जन्मपरी जय देवा मोरेश्वरा.
मंगलमूर्ती आरती चरण कमळा
ओवाळो प्राणज्योती
देवा मोरेश्वरा.
हो सुंदर मस्तके हो मुकुटे साजेरा विशाल कर्णद्वये कुंडले मनोहर पुंडटे भारे सदा तेजस प्रसन्न मुख कमळ देवा प्रसन्न मुख कमळ मस्तके दुर्वांकुर जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा
ओवाळो प्राणज्योती
देवा मोरेश्वरा.
हो नयने निर्मळो अतिभोया सुरेख दंत आहे जडिले रत्माणे बरवे सुन सरळ दिसती अलौकिक तांबूल शोभे मुखी देवा तांबूल शोभे मुखी अधरंग सुरेख जेवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
अहो चतुर्भुज मंडितो शोभते आयुधरे परशु अंकुशो मुलगे पत्रवरे अमृत नागर सोन शोभित यावरे मुषक वाहन तुझे देवा मुषक वाहन तुझे लाडू भक्षण करी जयवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
अहो नवरत्न कंठीमाळा यनपद सोज्वळ ताई मिरवत असे तेजरा निर्मळ जाय जय नागतापे पुष्पार परिम चंदन कस्तुरे हो देवा चंदन कस्तुरे हो कोटी गुणी परिमळ जयवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
अहो प्रसन्न ऐसे दोंदा तयावरी नागबंध सर्वांग सेंदुरो वरे मिरवे सोगनाय मंडळ शेख तुझ्या कटी आनंद कटी शोभत आहे देवा कटी शोभत आहे मेखळा कटिबंध जयवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा
ओवाळो प्राणज्योती जयवा
मोरेश्वरा.
सुकुमा जनसंघा पवित्र चरण वतुका गोरी राधे सोजळ पावले काय वर्णू अंगुली का सर नखे चंद्र मिरवत असे तेव्हा नखे चंद्र मिरवत असे ब्रह्मगती परिमळ जयवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा
ओवाळू प्रणज्योती
देवा मोरेश्वरा.
अहो चरणी तडवाके अनुनन साजेरा रत्न सिंहासनी हो ओवाळू विघ्नारा दे मुक्ती मुक्ती सुखती बेरदारा गोसावी दास तुझा Morya Gosavi दास तुझा ओवाळू विघ्नारा जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा.
ओवाळू प्रणज्योती जय वा मोरेश्वरा. अमंगलमूर्ती राजा नमिला वामनमय एक चित्ते असा दुनिया भाव मोरया प्रसिद्धा त्रिलोकी ताराव पुरतो मन कामना कैवल्य उपाव जय वा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजा आरती ओवाळीना भावे चिंतला काजा देवा विघ्नराजा.
अहो एकदा जाऊ यात्रे एकदंता पाहू येऊन मरपुरी अहो येऊनी ब्रह्मादिक हरिहर राये येऊन नाही जाणे जिथे धरेला डाव देवा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजा आरती ओवाळीना भावे चिंतला काजा देवा विघ्नराजा.
अहो रिद्धी सिद्धी फळदायक देवा तुझे गा से रक्षणे शरणांगती भय नाही तयासे रौरव कुंभे पाकी भुक्ती मुक्ती तयासे रक्षणे शरणांगता विघ्नराज तू श्री जय वा विघ्नराजा. नमो गौरी आत्मजा
आरती ओवाळीना
आय चिंतिल्या काजा जय
देवा विघ्नराजा.
अहो चिंतिल्या चिंतामणी फळे छेले देतो तो दरे कष्ट करती एक कामना द्या ते चौयग तुझे देवा आदि वेदशास्त्रासे चतुर्मुखी ब्रह्मा कामधेनु राजा. नमो गौरी आत्मजा
आरती ओवाळीना
पाय चिंतिल्या काजा जय वा विघ्नराजा. आहो तनुरुद्ध बाळ महादारी धावता तात्काळ त्यासी भक्त वत्सल होसे तारक मुल ब्रह्मा दृष्टी पाय तू आता त्रैलोक्य तुझे देवा कल्पवृक्ष तू दाता देवा विघ्नराजा. नमो गौरी आत्मजा
आरती ओवाळीना
पाय चिंतिल्या काजा जय
देवा विघ्नराजा.
आ मोरया दास तुझा विप्रकुळी उत्तम मनसे नम तुझे त्या पावले वर्मा मुनिया विश्वमुखी पूर्ण पाता ब्रह्म महाराज नाही जनता नेम जय वा विघ्नराजा. नमो गौरी आत्मजा
आरती ओवाळीना
पाय चिंतिल्या काजा जय वा विघ्नराजा. पूजेच्या प्रांती अभ्यंग करी अभ्यंग करी. धडकरी उठे स्वामी लवकरी उठे स्वामी येई लवकरी.
स्वामी.
रत्न खचित घातले सुंदरी घातले सुंदरी. तैवरी बैसे मोरया तैवरी बैसे बाप्पा क्षण एक भरी.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओवा भावार्थे ओवाळू एक चित्ती.
वाळू जय देव जय देव.
पुष्पवासिक तेल आणले अपूर्व आणले अपूर्व. सर्वांगे चर्चेन सर्वांगे चर्चेन जमे सुंदर नाना परिमळ.
सहित.
उठणे तुझ लावे उठणे तुझ लावे. यावे यावे मोरया यावे यावे बाप्पा उशीर तुन लावे.
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओवा भावार्थे ओवाळू एक चित्ती.
जय देव जय देव.
उष्णोदक देवा आणले तुझ कारणे आणले तुझ कारणे. तयाचे उपमा काय तयाचे उपमा देऊ मी नेणे.
काय तयाचे काय
आपले हस्ते करून घालीन तुझवरी घालीन तुझवरी. सनात करी मोरया सनात करी बाप्पा ये लवकरी.
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओवाळू भावार्थे ओवाळू एक चित्ती.
जय देव जय देव.
ऐसे करुणा ऐकून आले गणपती आले गणपती. समर्पिले तयासी समर्पिले तयासी. अनुक्रमे चित्ती आणून कासे कसेला कासे कसेला.
पीतांबर
त्यांच्या प्रकाशे त्यांच्या प्रकाशे दिनकर लोपला.
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओवाळू भावार्थे ओवाळू एक चित्ती.
जय देव जय देव.
कस्तुरी मळवट भाळी रेषेला भाळी रेषेला. तारी मुक्ता फळांच्या तारी मुक्ता फळांच्या अक्षता शोभल्या. पावन चंदन अंगी चर्चेला अंगी चर्चेला. अनेक पुष्पांच्या अनेक दुर्वांच्या माळा शोभल्या.
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती
आरती ओवाळू भावार्ती ओवाळू
एक चित्ती.
जय देव जय देव.
आणून धूपदीप दाखविला भक्ती दाखविला भक्ती. नैवेद्य समर्पिला नैवेद्य समर्पिला तुझ मंगलमूर्ती.
त्रयोदश गुणी मूल
मुखी शोभतो मुखे शोभतो, सुरंग रंगीत दंत, सुरंग रंगीत दंत दिसतो सुरेख.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, आरती ओवाळू भावार्थे ओवाळू एक चित्ती.
वाळू तुझ एक. जय देव जय देव.
सुवर्ण दक्षिणा चरणी ठेविली, पायी ठेविली, पंचप्राण करुणी, पंचप्राण करुणी, निरांजनी पुष्पांजली वाहिली तुझसे, वाहिली तुझसे.
तुझे तैसी
पूजा मी करुणे, पूजा मी करुणे, मद क्षमा करी.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, आरती ओ भावार्थे ओवाळू एक चित्ती.
वाळू तुझ जय देव जय देव.
सुरेख मंचक कैसा घातला मंदिरी, घातला मंदिरी, तयारी पासोडा, तयारी पासोडा, शोभे कुसरी, नाना पुष्प तयारी शोभती, तयारी शोभती.
याते
तेथे निद्रा करी मोरया निद्रा करी तू मंगलमूर्ती.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, आरती ओवाळू भावार्थे ओवाळू एक चित्ती.
वाळू तुझ जय देव जय देव.
ऐसे से देवरे पौडले गणपती, पौडले गणपती, सिद्धी बुद्धी चरण, सिद्धी बुद्धी चरण संवाहन कर भक्तासी आज्ञा देतो गणपती, देतो गणपती.
संवाहन करते देतो अनेक
अनेक वर्णोने, अनेक वर्णोने मी अल्पमती.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, आरती ओ भावार्थे ओवाळू एक चित्ती.
वाळू जय देव जय देव.
ऐसी से तुझे न वर्ण भेवाणी, न वर्ण भेवाणी, समला शेष हा, समला राहिला मुनी कृपा करी, दीना लागोनी दासा लागोनी, दास तुझा विनवितो, दास तुझा विनवितो, मणी चिंतामणी.
शेष हा तू जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, आरती ओ भावार्थे ओवाळू एक चित्ती.
वाळू जय देव जय देव.
झाली पूजा उजळू आरती, उजळू आरती, भक्ती भावे पूजा, भक्ती भावे करू विघ्नेशी पूजेचा आरंभ करीतो कुसरी, करीतो कुसरी, कैसे पूजा तुझे, कैसे पूजा तुझी नकळे अंतरी.
पूजा जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरणाहृदयी.
जय देव जय देव.
उजळिले दीप मनो मानसी, मनो मानसी, सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी तू मंगल मूर्ती. पूर्व पुण्य माया रचले कुसरी, रचले कुसरी, भक्ती भावे तुझ, भक्ती भावे तुझ धरिले अंतरी.
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरणाहृदयी.
जय देव जय देव.
प्रपंचाचे गती नकळे लौकिकी, नकळे लौकिकी, किती भोग भोगू, किती भोग भोगू विपरीत ख्याती, म्हणून तुझ शरणा येतो प्रतिमासी, आलो प्रतिमासी, ऐसा भक्ती भाव, ऐसा भक्ती भाव निरोपे तुझसे.
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरणाहृदयी.
जय देव जय देव.
समर्थाचे बोलणे नकळे मानसी, नकळे ऐसा सदोदित, ऐसा सदोदित देखिला भक्तासी Morya Gosavi म्हणे तुझसे, म्हणे तुझसे, टाकिले वनवासी, टाकिले वनवासी कवणाचे द्वारी.
मानसी, जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरणाहृदयी.
जय देव जय देव.
अर्चन करोनी तुम्हा केली आरती, केली आरती, सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी तू मंगल
मूर्ती. जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरणाहृदयी.
जय देव जय देव.
माऊली ग बाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली ग बाय मा मयुरेश्वर माऊली. भजना आलो नमितो दुळदुळ, भजना आलो नमितो दुळदुळ, धावते ग पाऊली ग बाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली ग बाय मयुरेश्वर माऊली. अपराधांच्या कोटी माझ्या अपराधांच्या क्षमा करीतो माऊली ग बाय माय मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली ग बाय माय मयुरेश्वर माऊली. आणि भजना रंगी बैसुनी भजना रंगी नाचवी भक्तजन पाऊली ग बाय माय मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली ग बाय माय मयुरेश्वर माऊली. प्रेम पाना प्रेम पाना वत्सा परिधावुनी ग बाय माय मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली. पादनी धरणी धरा पान, पादनी धरणी केली कृपे सावली ग बाय माय मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली ग बाय माय मयुरेश्वर माऊली. सकळ संकटे अरो आमुची, सकळ संकटे अरो आमुची, गोसावी सद्गुरु, गोसावी सद्गुरु तो मोरया, गोसावी सद्गुरु. मंगल स्नान करतो गौरी बाळ, मंगल स्नान करतो, अनेक वाद्ये वाजती वा सकळ, मंगल स्नान करतो गौरी बाळ, मंगल स्नान करतो गौरी बाळ. सुगंध स्नेह जीवनी शिवकाया, सुगंध स्नेह जीवनी शिवकाया, अभ्यंगाते घालते गणराया. मंगल स्नान करतो गौरी बाळ, मंगल स्नान करतो गौरी बाळ. सुरसरितेच्या उष्णोदके काया, सुरसरितेच्या उष्णोदके काया, आनंदवेते सुहास्यादि माया. मंगल स्नान करतो गौरी बाळ, मंगल स्नान करतो गौरी बाळ. सर्व तीर्थे ज्याची अद्भुत माया, सर्व तीर्थे ज्याची अद्भुत माया, सुरोर अवघे मिळून आले पाया. मंगल स्नान करतो मंगल स्नान करतो गौरी बाळ, चिंतामणी नमतो त्याचे पाया, चिंतामणी नमतो त्याचे पाया, धरणीधरात्वा मती द्यावी गुणगाया. मंगल स्नान करतो गौरी बाळ, मंगल स्नान करतो गौरी बाळ. मयुराबाई माझी आई करुणा तुला येऊ, मयुराबाई माझी आई करुणा तुला येऊ. ये रे पतित पावना माझ्या हेरंबा सुगुणा हेरंबा. तुझी नविधा भक्ती आम्ही नेणो गणपती, नेणो गणपती आम्ही नेणो गणपती. स्तुती स्तोत्रे नाही ज्ञान कैसे वेद आणि पुराण, वेद आणि पुराण कैसे वेद आणि पुराण. योग या क्रिया धर्म यांचे नकळ्या मावर नकळ्या मावर यांचे नकळ्या मावर. विघ्नारा ऐसे करे धनिरा देवात, धनिरा देवा तरी धनिरा देवा तरी. माझ्या मोरया मोरे बाप्पा करा तिच्या राया, पवना तिच्या बाप्पा स्वानंदपुरीच्या राया. पायघड्या तुझे देव ठेवून या जगडी जातासे मंदिरे चाल रे मोरयात. हृदय मंदिरे कैसा घातलासे मंचक तेव्हा म्हणजे जुगन साजिरा चाल. नारद आणि तुंबर गायन सस्वर गातात या संगीत ससरा चाल रे. श्रीदेव चिंतामणी समुद्र आनंद वाटे म्हणे नारायण कुमरा चाल रे. विडा घ्याओ मंगलमूर्ती सिद्धी बुद्धी विनवीती, विडा घ्याओ मंगलमूर्ती. शांती नागवेली भूतदयाई सुपारी, वैराग्य चूर्ण जाण बोध कर्पूर त्यावरी, विडा घ्याओ मंगलमूर्ती. विवेक हे जाय फळ वेळा लवंगा सद्भक्ती, विरक्ती पत्री खदिरतो आत्मस्थिती, विडा घ्या मंगलमूर्ती. ऐसे कोनिया करुण स्वीकारिला हो दयाळे, दिधला कृपावंते काशी राजास तांबूळ, विडा घ्याओ मंगलमूर्ती. जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा गणपाळा निद्रा लागोडो, जो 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 रे पाळणा बांधिला जडितात हालकया सोन्याचा चांदवा बांधिला मोत्याचा बालक नजीवी साचा, जो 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 रे आरत्या धरोनिया पार्व सखया गीत गाती नाना परित्या.
जो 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 रे. निद्रा लागली कणपाळा, मूषक दैत्याला चरणे ताडिला, विशाळ दैत्या मारिला. जो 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 रे. बाळक चांगले सुकुमार, दैत्य मारले अपार, आश्चर्य करिता ती नरनारी पार्वती लो नोतरी. जो जो जो. ऐसा पाळणा गाईला नाना पर्याळ चिंतामणी दासे विनविला गणराया जविले. जो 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 रे. निद्रा केली गणाधीशे पुढ ब्रह्मस्वरूप शब्द आकाशी राहिला, वायू निश्चळ जा तिजे टाके धाकत्व अपे सूर्यादवत्व धरणीतांग तोही झाला निर्विकार, मन झाले निरन देवे लाविले लोच. आता स्वामी सुखे निद्रा करा मोरया. अशा पुरुष ढुंडी मोरया. ब्रह्मानंद निद्रा ही माया तन्मय काया माझ्या मोरया मोरया माय बापा सकया माझ्या मोरया मोरया. अहो मयुरेश्वर महाराज जय मयुरेश्वर महाराज, मयुरेश्वर महाराज जय मयुरेश्वर महाराज. अहो चिंतामणी महाराज जय नारायण महाराज, चिंतामणी महाराज जय धरणीधर महाराज. अहो नारायण महाराज जय चिंतामणी धरणीधर महाराज जय मयुरेश्वर महाराज. येथून झाल्या आता करतो न देवाप्रसाद ताटीचा विडा आपल्या भरी शुभ ते कडे सेवावे अम्मा दासा आज्ञादाई नमदिना रक्षित पावना रक्षित रक्षित पावना. जय चिंतामणी जय चिंतामणी जय गजानन जय गजानन जय गजानन. मंगलमूर्ती मोरया. जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj की जय. जय चिंतामणी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.